14 ते 15 वर्ष भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 15मध्ये कार्यरत असून पक्षाने दिलेले सर्व कार्यक्रम राबवले, सर्व योजना राबवल्या. मला उद्योग आघाडीचं शहराचं अध्यक्षपद दिलं होतं. शहरामध्ये उद्योगाला जे काही समस्या निर्माण होतील त्या सर्व समस्या सोडवण्याचं काम मी गेले 5 वर्षामध्ये यशस्वीरित्या केलेलं आहे. आज शॉर्ट नोटीसवर तुम्ही सगळे आलात, तुम्हाला उन्हाचा त्रास होतोय याची जाणीव आहे, तुम्ही थांबलात त्याबद्दल प्रथमतः मी तुमचे आभार मानतो. आम्ही सर्व जे काही इच्छुक आहोत त्यांनी निष्ठावान कार्यकर्ता म्हणून एक शिक्का आमच्यावर लावून घेतलेला आहे. आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर जर का अन्याय होणार असेल तर तुमच्यासारख्या सर्व नागरिकांचा पाठिंबा हा आज आम्हाला जरुरी आहे. उद्या तुमच्यावर अन्याय झाला तर आमच्यापैकीच कोणीतरी उभं राहणार आहे. आम्ही काही झालं तरी निवडणुकीला उभं राहणार आहोत. आमच्यापैकीच एक उमेदवार तुम्हाला ओपनमधून, एक उमेदवार रिझर्वेशनमधून दिसेल. 2017मध्ये पक्षाने 4 उमेदवार दिलेले असताना 2च उमेदवार का निवडून आले याचाही अभ्यास पक्षाने केला पाहिजे होता. हा अन्याय जो आज आमच्यावर झालेला आहे तो अन्याय आम्ही खपवून घेणार नाही. पक्षाला आम्ही विनवणी करतो, विनंती करतो की पुन्हा एकदा विचार व्हावा व आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी द्यावी. धन्यवाद.